साकेगावजवळ एका रिक्षाचा अपघात, दुभाजकाला धडकून रिक्षा उलटली. आमदार अपघातग्रस्तांच्या मदतीला, स्वतः उचलली रिक्षा. जळगाव येथील एका कार्यक्रमात जाताना मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी भुसावळ जवळील साकेगाव येथे सकाळी सकाळी माणुसकी आणि आपुलकी दाखवल्याने संपूर्ण परिसरात त्यांचे कौतुक केले जात आहे. साकेगावजवळ एका रिक्षाचा अपघात होऊन ती रस्ता दुभाजकाला धडकून उलटली. यावेळी आमदारांनी वेळ न गमावता स्वतः गाडीतून उतरून अपघातग्रस्त प्रवाशांना रिक्षातून बाहेर काढण्यास मदत केली. त्यांनी अपघातग्रस्त आणि घाबरलेल्या प्रवाशांना धीर दिला. तातडीने रुग्णवाहिका बोलावून जखमींना वैद्यकीय मदत उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केली. आमदार चंद्रकांत पाटील जळगाव येथे एका कार्यक्रमासाठी जात असताना साकेगाव भुसावळ गावाजवळ एक रिक्षा महामार्गावरील दुभाजकाला धडकली आणि रिक्षा उलटली. रिक्षातील प्रवासी आकांताने ओरडत होते. अनेक वाहनांची वर्दळ सुरू होती, परंतु आमदार चंद्रकांत पाटलांनी आपली एकमेव गाडी थांबवली व स्वतः उतरून आमदार चंद्रकांत पाटील गाडीतून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावली. अपघाताने हादरलेल्या प्रवाशांना धीर देऊन मदत कार्य केले. अलीकडच्या वातावरणात संवेदनशील लोक फार कमी आहेत. अशा वातावरणात एक विधानसभा सदस्य स्वतः अपघाताच्या वेळी लोकांच्या मदतीला धावून येतो आणि त्यातून संवेदनशीलता दाखवून मदत करतो. विधानसभा सदस्यांनी स्वतः अपघातस्थळी धाव घेऊन केलेली ही मदत नक्कीच कौतुकास्पद ठरली आहे. आमदार पाटील यांच्या या कृतीने त्यांच्यातील सामाजिक जाणीव आणि संवेदनशीलता, माणुसकी अधोरेखित झाली. या त्यांच्या कार्यतत्परतेचे साकेगाव परिसरासह संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक होत आहे आणि आता हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Sakegaon, Jalgaon.